नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल व लिपिक पदांचा निकाल हा 1 एप्रिलला लागणार आहे. मित्रांनो, काय अपडेट आहे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण अपडेट पाहण्याच्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे, कारण की आपण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, काय अपडेट आहे संपूर्ण पाहूयात. तर आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा शिपाई हमाल लिपिक व लघुलेखक या पदांची परीक्षा ही दिनांक 5, 7, 8, 12 व 14 फेब्रुवारी 2024 या दिवशी घेण्यात आल्या होत्या. तर पुढे पाहूयात. तर यामध्ये आता अंतिम रिस्पॉन्स शीट ही आपली 20 मार्चपर्यंत येऊ शकते मित्रांनो. हो मित्रांनो, आपली अंतिम रिस्पॉन्स शीट म्हणजेच अंतिम उत्तर तालिका ही 20 मार्चपर्यंत नक्कीच येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे 2 नंबर, लेखी परीक्षेचे अंतिम निकाल हा एप्रिलमध्ये लागणार आहे. तर मित्रांनो, लेखी परीक्षेचा अंतिम निकाल हा 1 एप्रिलपर्यंत 100% लागण्याची गॅरंटी आहे मित्रांनो. त्यानंतर आहे, ज्या शिपाई उमेदवारांना 18 मार्क्स आहेत त्यांनी कौशल्य चाचणी म्हणजेच स्किल टेस्टची तयारी सुरू करायची आहे आणि त्यासोबत मुलाखतीची सुद्धा तयारी सुरू करायची आहे. त्यानंतर पाहूयात, ज्या लिपिक उमेदवारांना 20+ मार्क्स आहेत त्यांनी टायपिंग टेस्टची तयारी करायला सुरुवात करायची आहे आणि त्याचबरोबर मुलाखतीसुद्धा तुम्हाला तयार करायची आहे. तर मित्रांनो, सर्व काही अपडेट तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला अपडेट कसं वाटलं, अपडेट जर तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटलं असेल आणि जिल्हा न्यायालय भरतीचा जसं तुम्हाला अंतिम रिस्पॉन्स शीट व निकाल लागेल आपण त्यावर व्हिडिओ सर्वात प्रथम घेऊन येणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करायचं आहे. तर मित्रांनो, भेटत अशाच माहितीपूर्ण अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.